नाम तुझे घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान. तुझ्या पदी लागो माझे तन मन ध्यान, तुझ्या पदी लागो माझे तन मन ध्यान. नाम तुझे घेता देवा होई समाधान.
नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. सर्वांना रामकृष्ण हरी. 17 जुलै 2024 बुधवारचा दिवस. या दिवशी आलेली आहे आषाढ शुक्ल एकादशी, जिला देवशयनी आषाढी एकादशी असं म्हणतात, कारण त्या दिवशी सृष्टीचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू 4 महिन्यांच्या कालावधीसाठी क्षीरसागरामध्ये शेष नागावर घोर निद्रेसाठी जाणार आहेत. त्यालाच म्हणतात योगनिद्रा. आणि आपण सर्वजण या 4 महिन्यांच्या कालावधीला धर्मशास्त्रीय भाषेनुसार चातुर्मास या नावाने ओळखतो. तर या दिवशी पूजा कशी करावी, आषाढी एकादशीचा उपवास कसा करावा, या सर्वांची माहिती तुम्हाला या व्हिडिओत ऐकायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्व गोष्टी तुम्हाला समजतील. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा रामकृष्ण हरी. आषाढी एकादशीच्या दिवशी नेहमीपेक्षा थोडंसं लवकर म्हणजे साधारणतः पहाटे उठून आपल्या घरातली स्वच्छता, झाडलोट यासारखी कामं आटोपून घ्यायची. घरासमोर तुम्ही थोडासा सडा मारून रांगोळीसुद्धा काढू शकता. आता ज्यांना सडा मारणं शक्य नाही पण त्यांनी थोडंफार पुसून घेऊन तिथे रांगोळी काढली तर नक्कीच तुमचा दिवससुद्धा चांगला सुरू होईल. त्यानंतर तुम्ही थोडा वेळ व्यायामासाठी किंवा ध्यानधारणेसाठी दिला तर दिवसभर तुमचा उत्साह टिकून राहील, कारण तुम्हाला उपवास करायचा असेल आणि तुमचं मनसुद्धा पूजेमध्ये एकाग्र होईल. त्यानंतर अंघोळ करायची. अंघोळ झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे. शक्य असल्यास या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडेसुद्धा परिधान करू शकता. आता हे सगळं आपल्याला लवकर उठून का करायचं आहे, कारण आपल्याला सूर्योदयाची वेळ चुकवायची नाहीये. कारण आपल्याला आपल्या दिवसाची सुरुवात किंवा व्रताची सुरुवात सूर्यदेवांना अर्घ्य देऊन करायची आहे. एका तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोड्याशा अक्षता, कुंकू किंवा चंदन, त्याचबरोबर थोडासा गूळ आणि एखादं फूल ठेवून पूर्व दिशेला तोंड करून सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं. अर्घ्य देताना आपण जो तांब्याचा कलश आपल्या तळहातांनी पकडतो तेव्हा आपल्या दोन्ही हातांच्या अंगठ्या शेजारच्या बोटांचा स्पर्श त्या तांब्याला होऊ द्यायचा नाही आणि बाकी सर्व बोटांचा स्पर्श झाला तरी चालेल. आणि अशा पद्धतीने सूर्यदेवांना तुम्ही ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः किंवा ओम घृणी सूर्याय नमः यापैकी सूर्याचं कोणतंही एक नाव घेऊन तुम्ही अर्घ्य द्यायचं आहे. तुम्ही जर झाडाच्या कुंडीमध्ये असं अर्घ्य दिलं तर ते पाणीसुद्धा तुमच्या अंगावर उडणार नाही आणि एक प्रकारे तुमच्याकडून एखाद्या झाडालासुद्धा पाणी घातलं जाईल. तुम्हाला जसं शक्य होईल तसं, पण दिवसाची सुरुवात तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य देऊन करायची आहे.
एकादशीचं तुळशीपूजन कसं करावं बरेच जण विचारतात, कारण एकादशीचे नियम असे आहेत की या दिवशी तुळशीला स्पर्श न करणं, तुळशीला पाणी न घालणं, त्यामुळे हा प्रश्न पडणंसुद्धा साहजिक आहे. या दिवशी तुळशीला स्पर्श न करता तिच्या मुळाशी पाणी अर्पण न करता एक चमचाभर दूध किंवा मग दुधामध्ये साखर मिसळून सुद्धा तुम्ही ती अर्पण करू शकता. तुळशीच्या पानांवर दुरून तुम्ही हळदी कुंकू वाहा किंवा मग या दिवशी ते नाही वाहिलं तरीसुद्धा चालेल, तुम्ही तिच्या कुंडीला हळदी कुंकू लावू शकता. त्याचबरोबर तुळशीच्या कुंडीवर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही हळदीने किंवा चंदनाने स्वस्तिक काढा किंवा मग तुळशीच्या साईडला जिथे आपली रांगोळी काढण्याची जागा असते तिथे सुद्धा तुम्ही स्वस्तिक काढू शकता. ज्यांना या दिवशी गोपद्म व्रताची सुरुवात करायची आहे त्यांनी या दिवशी तुळशीच्या समोर गायीची 33 पावलं काढायला विसरू नका. 33 जमली नाही तर नेहमीप्रमाणे तुम्ही 4 पावलं काढायची आहे. रांगोळीच्या मदतीने तुम्ही ही गोपद्म काढायची, त्यानंतर त्याच्यावर सुद्धा हळदी कुंकू वाहायचं, फूल वाहायचं आणि तुळशीजवळ एक तुपाचा दिवा लावून नमस्कार करायचा. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुळशीला पाणी घालताना किंवा तुळशीची पूजा करताना काय मंत्र म्हणावेत याची माहिती दिली होती. तर तुम्हाला तो मंत्र पाहिजे असेल तर मी स्क्रीनवर देते किंवा मग तुम्ही आपला मागचा व्हिडिओ बघा. आणि ज्यांना तो मंत्र म्हणता येणार नाही त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर घरामध्ये यायचं. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर या दिवशी हळदीने किंवा मग चंदनाने स्वस्तिक काढायचं. आपल्या घराच्या अंगणात किंवा बाल्कनीमध्ये सदैव ताजीतवानी उभी असलेली माता तुळशी, जी आपल्याला सुखदुःखात साथ देते, आपल्या घरामध्ये सौभाग्य आणते, आपल्याला वेगवेगळ्या घटनांची सूचना देते, अशी तुळशी मातासुद्धा या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंसाठी निर्जला व्रत करते. तिचं एकादशीचं व्रत असो किंवा रविवारचं व्रत, हे निर्जला व्रत असतं. त्यामुळे हे सगळे नियम आपल्याला पाळावे लागतात. आणि पूजेसाठी जी तुळशीची पानं लागतात तर तीसुद्धा आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायची असतात, कारण तुळशीची पानं शिळी होत नाही आणि आपल्याकडून एकादशीचा नियमसुद्धा पाळला जातो. आता इथे मी पूजेची तयारी करून घेतलेली आहे. आपण एकादशीच्या दिवशी बाळकृष्ण किंवा मग विठ्ठलरूपी पांडुरंग यांचीसुद्धा पूजा करू शकतो. आणि बाळकृष्ण जे आहेत ते श्रीहरी विष्णू आहेत, तेच श्रीकृष्ण आहेत, विठ्ठल आहेत आणि तेच रामसुद्धा आहे. त्यामुळे प्रत्येक पूजेसाठी मग आपल्याला वेगवेगळ्या मूर्ती आणाव्या लागत नाही, आपण त्यांचं प्रत्यक्ष ते रूप मानून पूजा करू शकतो. तुम्हाला त्यांचं विठ्ठल रूप मानून पूजा करायची असेल तर तसं करा, भगवान विष्णूंचं रूप मानून पूजा करायची असेल तर तसं करा. आता देवशयनी आषाढी एकादशी आहे, त्या दिवसापासून भगवान श्रीहरी विष्णू योगनिद्रेमध्ये जातील, तर आपण त्यांना खास पद्धतीने स्नान घालणार आहोत. जसं की तुम्ही चंदनाची पेस्ट तयार करून उटण्याप्रमाणे त्यांच्या सर्व अंगाला लावा, म्हणजे सर्व मूर्तीला ती पेस्ट लावून घ्या, किंवा मग तुम्ही पंचामृत तयार करा. पंचामृताने सर्वप्रथम विष्णुदेवांना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला किंवा विठ्ठलाच्या मूर्तीला स्नान घाला. त्यानंतर स्वच्छ पाण्याने स्नान घाला आणि हे स्नान घालत असताना पंचामृतम स्नानम समर्पयामी, सुधामूर्तम स्नानम समर्पयामी किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय, म्हणजेच काय, श्रीहरी विठ्ठलांचा असेल किंवा भगवान श्रीहरी विष्णूंचा मंत्र असेल तर तो मंत्र आपल्या मुखामध्ये सदैव असावा. काहीतरी आपल्या मनामध्ये नामस्मरण करत करत आपण या देवांना स्नान घालून घ्यायचं असतं. स्नान घातल्यानंतर श्रीहरींची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घेतली. तुमच्याकडे सुद्धा असल्यास या दिवशी तुम्ही त्यांना कपडे परिधान करू शकता, नसल्यास नेहमीप्रमाणे देवघरामध्ये स्थापन केलं, गंध लावून पूजा अर्चा केली तरीसुद्धा चालतं. तर इथे मी कृष्ण जन्माष्टमीच्या वेळाच बाळकृष्णासाठी कपडे घेतले होते पिवळ्या रंगाचे, तर ते परिधान केले. बारीक अशी तुळशीची माळा घातली, चंदनाचा गंध लावला. तुम्ही बाळकृष्णाला गंध म्हणून किंवा विठ्ठलांना म्हणजे त्यांची जी रूपं आहेत त्यांना गंध म्हणून एकतर चंदन लावू शकता, अष्टगंध लावू शकता किंवा बुक्का लावला तरीसुद्धा चालतो. कुंकू मात्र लावू नका. आता विष्णूंची जी रूपं आहेत त्यामध्ये शंखाकडे सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंचं रूप किंवा मग ते त्यांचं शस्त्र आहे म्हणून बघितलं जातं किंवा वेगवेगळ्या आख्यायिकांनुसार हेही ऐकायला भेटतं की शंख माता लक्ष्मीचा भाऊ आहे. तर तुमच्याकडे सुद्धा शंख असल्यास तुम्ही त्याचीही पूजा करा. त्याचबरोबर कासवसुद्धा बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये असतं, तर भगवान श्रीहरी विष्णूंचा कूर्म अवतार म्हणून कासवाकडे बघितलं जातं. तुमच्याकडे भगवान श्रीहरी विष्णूंची जी जी रूपं आहेत म्हणजे कासव असेल, शंख असेल किंवा इतर काही, तर त्यांची पूजा या दिवशी तुम्ही आवर्जून करा. इथे मी कासवाची पूजा केलेली आहे, शंखाची पूजा केलेली आहे आणि शंखावर एक शुभचिन्ह म्हणून मी स्वस्तिकसुद्धा काढलेला आहे. त्यानंतर बाळकृष्णाला मी मोगऱ्याची फुलं अर्पण केली. तुम्ही पिवळ्या रंगाची किंवा जी फुलं उपलब्ध होतील ती अर्पण करा. बाळकृष्णाच्या पूजेमध्ये फुलांपेक्षा सगळ्यात जास्त मान आहे तो तुळशीपत्रांचा, त्यामुळे तुम्हाला जेवढी तुळशीपत्र त्यांना वाहणं शक्य होतील तेवढी तुम्ही वाहा. एक जरी वाहिलं तरी पुरेसं आहे, कारण एक काय आणि सहस्त्र तुळशीची पानं काय, महत्त्व सारखंच आहे. तुळशीची पानं वाहताना सुद्धा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा मग एका बाजूला तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता आणि एका बाजूला तुम्ही तुळशीची एक एक पानंसुद्धा अर्पण करू शकता. आता बाळकृष्ण म्हटलं की त्यांना गाय अत्यंत प्रिय आहे किंवा एकादशीला आपण गायीची पूजा करतो. बऱ्याच जणांना शहरी भागामध्ये गायीची पूजा करता येत नाही, तर मग देव्हाऱ्यामध्ये गायीची मूर्ती ठेवतात, तसंही वसुबारसेला लागते. तर माझ्याकडे सुद्धा एक छोटीशी गायीची मूर्ती आहे, तिचीही पूजा मी केली. आणि या दिवशी पूजा करताना आपण जो दिवा लावतो तर तो तुपाचा लावायचा आणि गाईचं तूप नसेल तर दुसरं तूप घ्या किंवा मग तेलाचा दिवा लावा, पण त्यामध्ये मग थोडीशी हळद टाकायला विसरू नका. तुमच्याकडे जर गाईचंच तूप असेल तर मग तुम्ही त्यामध्ये हळद टाकण्याची गरज नाही. नैवेद्यामध्ये तुम्ही देवाला केळं अर्पण करू शकता किंवा वेगवेगळी फळं अर्पण करू शकता. केळाचं महत्त्व एकादशीला अनन्यसाधारण आहे. त्याचबरोबर इथे मी हरभऱ्याची डाळ आणि गूळसुद्धा अर्पण केलेला आहे. या दिवशी तुम्ही अन्नपदार्थांचा नैवेद्यसुद्धा देवाला दाखवला तरीसुद्धा चालतो, कारण आपण देवाच्या नावाने व्रत करतो, आपल्याला उपवास असतो, देवाला नाही. त्यामुळे तुम्ही मिठाई असेल किंवा गोड पदार्थ असेल जो आपण सत्यनारायणाला शिरा करतो तर तो सुद्धा नैवेद्याच्या स्वरूपात अर्पण करा. नैवेद्य कोणताही असला तरी त्यावर तुळशीपत्र ठेवायला विसरू नका. श्रीहरींचा नैवेद्य तुळशीपत्राशिवाय अपूर्ण समजला जातो, त्यामुळे ही एक आठवण करून दिली आहे. तुळशीच्या पानांचं काय महत्त्व आहे हे सुद्धा तुम्हाला यातून समजलं असेल. एकादशीचा दिवस सत्कारणी कसा लावावा हा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. म्हणजे या दिवशी नेमका आपण काय काय करू शकतो, तर या दिवशी तुम्ही हरिपाठ वाचू शकता, ऐकू शकता. गीतेतला कोणताही अध्याय या दिवशी वाचला तरीसुद्धा चालतं. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र या दिवशी तुम्ही पठण करू शकता किंवा श्रवण करू शकता, म्हणजे ऐकू शकता. व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते तुम्ही रात्रीच्या वेळा म्हणजे एकादशीच्या रात्री तुम्ही जर ते ऐकलं तर तुम्हाला त्याचे उत्तम लाभ बघायला मिळतील, तुम्हाला त्याचे अनुभवसुद्धा येतील. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही श्री पांडुरंग अष्टकम वाचू शकता. मी दर एकादशीला वाचत असते किंवा मग गीतेतला कोणताही एक अध्याय या दिवशी वाचत असते. ज्यांना यातलं काहीच जमणार नाही त्यांनी या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. तुळशीची माळ असेल तर तिच्या म्हणजे माळेवर करा किंवा मग दोन्ही हात जोडून तुम्ही डोळे बंद करून भगवान श्रीहरी विष्णूंचं किंवा विठ्ठलाचं रूप तुमच्या डोळ्यासमोर आणा आणि तुम्ही 108 वेळा तो मंत्र म्हणा. तुमच्या जीवनातली जी काही दुःख, क्लेश, दारिद्र्य जे काही असेल ते सगळं दूर निघून जाईल, इतका प्रभावी तो मंत्र आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला अजून काही म्हणजे इतर कोणत्याच गोष्टी करायला जमल्या नाही तर पूजा झाल्यावर आठवणीने युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा आलेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा, ही जी आरती आहे ती सुद्धा तुम्ही म्हणू शकता. बाकी उपवासाबद्दल तुम्हा सर्वांना माहितीच आहे. प्रत्येक एकादशीप्रमाणे ही एकादशीसुद्धा आपल्याला संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर करायची असते. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे द्वादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदय झाल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. उपवास सोडताना तुम्ही एकदम हलके अन्नपदार्थ खा. या दिवशी उपवास सोडताना सुद्धा तुम्हाला तांदळाचे पदार्थ खायचे नाहीये, कारण एकादशीचं व्रत जे आहे ते दशमी तिथीपासून चालू होतं, दशमी, एकादशी आणि द्वादशी. त्यामुळे उपवास सोडताना तुम्ही तांदळाचे पदार्थ सोडून इतर कोणतेही पदार्थ खा, पण जास्त मसालेदार अन्न खाऊ नका. तुमच्या ताटामध्ये तुम्ही उपवास सोडण्यासाठी जे काही अन्न एकदा वाढून घेतलेलं आहे तेवढंच खायचं असतं, परत परत आपल्याला वाढून घ्यायचं नसतं. कोणताही उपवास असला तरी हा नियम पाळायचा. एकादशीच्या दिवशी खोटं बोलणं टाळावं, घरामध्ये भांडणं करणं टाळावं. त्याचबरोबर तामसिक जे पदार्थ असतात किंवा मद्यपान असतं ते सुद्धा या दिवशी करायचं नाहीये.
अजून सांगायचं झालं तर या दिवशी तुम्हाला कांदा लसूण विरहित अन्नपदार्थ तुमच्या घरामध्ये बनवायचे आहे. म्हणजे जे कोणी उपवास करतच नाही त्यांच्यासाठी हा नियम आहे की कांदा लसणाचा वापर किंवा तांदळाचा वापर तुमच्या घरी या दिवशी झाला नाही पाहिजे. आता ही जी एकादशी असते ती वर्षातली सगळ्यात मोठी एकादशी असते, म्हणून आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन्ही एकादशींना तितकंच महत्त्व आहे. त्यामुळे घरातल्या सर्वांनी या दिवशी उपवास केला तर नक्कीच चांगलं राहील, सर्वांना पांडुरंगाचा आशीर्वाद मिळेल आणि त्यानिमित्ताने तुमच्या घरामध्ये देवाधर्माचं काहीतरी कार्यसुद्धा घडेल. प्रत्येक व्रताचे काही ना काही नियम असतात, त्याला एकादशीसुद्धा अपवाद नाही. जेव्हा आपण कोणतंही व्रत करतो, उपवास करतो, तेव्हा आपल्याला दिवसभरात झोपायचं नसतं. त्यावेळेत आपल्याला आपला वेळ चांगल्या कामामध्ये घालवायचा असतो. म्हणूनच देवाधर्माचं काहीतरी वाचावं, ऐकावं आणि आपला वेळ चांगल्या गोष्टींमध्ये आपण घालवायचा असतो. भलेही देवाधर्माचं काही आपल्याला वाचायचं नसेल तर आपण काही का होईना काम त्या वेळेमध्ये करावं. कारण बऱ्याच जणांना दुपारी थोडी डुलकी घ्यायची सवय असते, काही जण आराम करतात, पण या दिवशी ते टाळावं, नाहीतर आपलं जे व्रत आहे ते अपूर्ण राहतं असं म्हणतात. रात्री आपण आपल्या वेळेमध्ये झोपू शकतो, पण जेव्हा तुम्ही व्रत करतात तेव्हा हा नियम अवश्य पाळा. एकादशीचं व्रत करत असताना आपलं मन प्रसन्न आणि वाणी शांत ठेवा, शुद्ध विचार मनामध्ये बाळगा. कोणत्याही प्रकारच्या वाईट सवयी आपल्यामध्ये असतील तर त्या कशा आपण काढून टाकू याचा विचार तुम्ही करू शकता, म्हणजे त्यानुसार तुम्हाला पुढे काम करता येईल. त्याचबरोबर खोटं बोलणं टाळावं, घरामध्ये वादावादी होणार नाही याची काळजी घ्यावी. त्यासाठीच आपलं मन आपण चांगल्या कामामध्ये गुंतवायचं आहे. अजून सांगायचं झालं तर आषाढी एकादशी असेल किंवा कार्तिकी एकादशी असेल, वर्षातल्या या सगळ्यात मोठ्या एकादशी असतात. त्यामुळे घरातल्या सर्व सदस्यांना शक्य झालं तर सर्वांनी उपवास करा. पण ज्यांना अजिबातच शक्य होणार नाही तर त्यांनी आपल्या जेवणामध्ये कांदा लसूण विरहित पदार्थ खावे. त्याचबरोबर तांदळाचा समावेश करू नये. एकादशीचा उपवास करत असाल किंवा नसाल तरी पण या दिवशी तामसिक अन्नपदार्थ खाऊ नका. व्यसन करणं टाळा. व्यसन करणं कधीही वाईट आहे, तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक आहे. त्यामुळे तुम्ही ते कायमस्वरूपी सोडलं तर चांगलं आहे. त्यासाठी चातुर्मासाचे 4 महिने तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहे, अगदी सुवर्णयोग आहे. त्यामुळे सोडण्यासारखी गोष्ट असेल तर नक्कीच तुम्ही सोडू शकता आणि एक चांगलं आरोग्यदायी माणूस तुम्ही बनू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्यापैकी एकादशीची सर्व माहिती देण्याचा प्रयत्न केला, तरी पण काही गोष्टी राहून गेल्या असतील तर मला आठवण करून द्या, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची माहिती देईल. तुमचे काही प्रश्न असतील तर तेही विचारा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. पांडुरंगाच्या कृपेने तुमच्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, क्लेश नष्ट व्हावे आणि तुम्हाला चांगले दिवस बघायला मिळावे हीच प्रार्थना करते आणि पर्जन्यसुद्धा व्यवस्थित पडावा यासाठी सुद्धा शेतकऱ्यांसाठी प्रार्थना करते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.